जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये कोल्हापूर जिल्ह्यात रिपब्लिकन पक्ष आंबेडकरवादी जनतेची महायुतीनं बेदखल करून जी अवहेलना केलेली आहे त्यामुळं हातकलंगले तालुका आणि भाजपाच्या उमेदवारांना पराभूत करण्याचा निर्णय आंबेडकरवादी समाजाच्या बैठकामध्ये आणि रिपब्लिकन पक्षाच्या व्यापक बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे रिपब्लिकन पक्ष हा केंद्रीय काम करत शाहू राजांच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्येच आरक्षणाला पायदळी तोडवलं जात आहे आरक्षणाचे अर्थ बदलले जात आहेत अनुसूचित जातीचा असलेला मतदारसंघ या ठिकाणी ओबीसी प्रभागाचा दाखला असणारे महेश दरगोंडा पाटील हे पट्टणकडोली जिल्हा परिषद मतदारसंघातून उमेदवार कसे होऊ शकतात असा सवाल आम्ही आवाडे यांना विचारलेला आहे आवाडे पिता पुत्रांनी प्रमाणेच इचलकरजी महानगरपालिकेत प्रभाग क्रमांक सहा मध्ये अलका स्वामी यांना उमेदवारी देऊन आंबेडकरवादी समुदायाला अपमानित केलं त्याच पद्धतीनं हुपरी इथे रिपब्लिकन पक्षाचे एक ज्येष्ठ जुने जाणते कार्यकर्ते यांना पक्षात प्रवेश करायला लावला पक्षाच प्राथमिक सदस्यत्व देऊन जाहीर पक्ष प्रवेश केल्यावर कमळ चिन्हावर लढण्याचा त्यांचा जो अट्टहास होता तसा महाराष्ट्रातल्या कोणत्याही जिल्ह्यामध्ये धरण्यात आलेला नाही पुणे जिल्ह्यामध्ये पिंपरी चिंचवडला सांगली सातारा या जिल्ह्यामध्ये पक्षाच्या चिन्हावर लढले परंतु प्रवेश घेतला नाही आवाडे पिता पुत्रांची राजकीय पार्श्वभूमी पाहतात त्यांचा जो उदय आहे राजकारणातल्या यशाचा जो पहिला मान आहे तो आंबेडकरवादी जनतेमुळं घडलेला आहे आणि असं असताना सुद्धा त्यांनी जो एकूणच या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये आंबेडकरवादी मूळ मागासवर्गीयांना डावलून घेतलेले जे निर्णय आहेत हे आरक्षण आणि आरक्षणाचं धोरणाचं महत्व कमी करणारे आहे आणि म्हणून आंबेडकरवादी समुदायाने ठरवलेला आहे की आवाडे पिता पुत्रांचे जे उमेदवार आहेत त्यांना पराभूत करणं बऱ्यान त्या ठिकाणी त्यांच्याकडे भाजपाचं चिन्ह असल्यामुळे त्यांना पराभूत करणं हे निर्णय झालेले आहेत आणि ते निर्णय चोखपणे बजावणारा आहे असं या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आम्ही जाहीर करतो पठणकोडली मतदारसंघामध्ये महेश दरगोंडा पाटील यांनी जातीचे जे दोन दाखले काढलेले आहेत त्या संदर्भात आम्ही सर्व स्तरावर संघर्ष करत आहोत आम्ही या संदर्भात प्रांताधिकारी जिल्हाधिकारी जात पडताळणी अधिकारी जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याकडं तक्रार आणि निवेदन दिलेले आहेत त्याच्यावर कारवाई चालू आहे आणि हे दोन्ही दाखले अवैध ठरवण्यासाठी कोल्हापूर खंडपीठाकडे याचिका दाखल केली सर्व तऱ्हेचा लढ्याबरोबरच जनतेतला लढा सुद्धा आमचा चालू आहे आणि तो मताच्या रूपानं निश्चितपणे व्यक्त होईल आणि तो होण्याकरिता सर्वतरीची आंबेडकरी समाजाची भूमिका चालू